Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरातील भावना ऋषीपेठ जुन्या वालचंद कॉलेजजवळील असलेल्या श्री पंचमुखी हनुमान देवस्थानम येथे पंचमुखी हनुमान मूळमूर्ती प्रतिष्ठापना दिनानिमित्त 22वा वार्षिकोत्सव शनिवार दिनांक 14 जून ते सोमवार दिनांक 16 जूनपर्यंत विविध धार्मिक विधींनी साजरा करण्यात आला. ज्येष्ठ वद्य पंचमी 16 जून सोमवारी पहाटे सुप्रभात सेवा, विशेष श्रीखंड अभिषेक, अलंकार, यजमानांच्या सहभागाने होम हवन, श्री हनुमान सहस्रनाम स्तोत्र आहुती, पंचमुखी हनुमान कवच पठणासह वार्षिकोत्सवम दिवशी विशेष 1008 तांबूल सहस्रनाम अर्चना, अलंकार सेवा, महाआरतीनंतर पूर्णाहुती करण्यात आली. संपूर्ण धार्मिक विधी श्री नागराज शास्त्री रासकोंडा व श्री शिवराम शास्त्री कुडक्याल साई बोम्मा या पुरोहितांच्या वेदमंत्रोच्चारात विधिवत करण्यात आला. वार्षिकोत्सवम निमित्त भाविकांनी श्री पंचमुखी हनुमंताच्या दिव्य दर्शनाचा लाभ घेतला.